नाव आहे सवलत.
यानंतर वैशालीताई बुरांडे यांनी तयार राहायचं.
माझ्या कवितेचं नाव आहे सवलत. 20-25 वर्षापूर्वीची लिहिलेली कविता आहे, आताची
झाले का राहिले की
हं, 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 हं.
नाही.
कुठं?
त्यांना मात्र सवलत झाली,
हं.
म्हणून जायचे ना.
त्यांना मात्र सवलत झाली, सरकारची नवी योजना आली.
त्यांना आधीच म्हणायचं जाऊया आपण उरलं असतं ना.
हं.
त्यांना मात्र सवलत झाली, सरकारची नवी योजना आली. कणत कुतत गावात गेली, कणत कुतत गावात गेली, ती बी लांडग्यांनी गडप केली आणि
तुझ्यासाठी थांबलो आम्ही.
हं.
त्यांना मात्र सवलत झाली.
सवलत झाली.
घरकुल योजना कोणासाठी?
जा सावकाश.
हं.
घरकुल योजना कोणासाठी? गरिबासाठी की स्वतःसाठी?
हं.
घरकुल योजना कोणासाठी? गरिबासाठी की स्वतःसाठी? नातेवाईकांनी गडबड केली, पुढाऱ्यांची तर टोळीच पिकली आणि त्यांना मात्र सवलत झाली.
हं. वा.
संडासाची योजना कोणासाठी? संडासाची योजना आली, तोंड बघून वाटप झाली.
हं.
संडासाची योजना आली, तोंड बघून वाटप झाली,
तोंड बघून वाटप झाली.
तोंड बघून म्हणलं रेकॉर्डिंग सुरू.
बाकीची संडास खाऊन टाकली आणि उरली सुरली झाकून ठेवली आणि त्यांना मात्र सवलत झाली.
हं. सवलत झाली.
रिपोर्टावर रिपोर्ट वर गेली, रिपोर्टावर रिपोर्ट वर गेली, बांधकामाची योजना गावात आली,
हं. हं.
पैसे सारी मंजूर झाली आणि बांधकाम मात्र चोरीच गेली, त्यांना मात्र सवलत झाली, त्यांना मात्र सवलत झाली.
वा.
पुढाऱ्यांचे त्यात भलेच झाले, पुढाऱ्यांचे त्यात भलेच झाले, त्यांनी गरिबांचे घुसळण केले.
हं.
नेत्यांनी आपली झोळी भरली आणि कैकांची घरं तर वायाच गेली आणि त्यांना मात्र सवलत झाली, त्यांना मात्र सवलत झाली. सरकारी योजनेवर योजना आल्या, सरकारी योजनेवर योजना आल्या, काही कागदावरच राबून गेल्या.
हं. हं.
सरकारी योजना योजनेवर योजना आल्या, काही कागदावरच राबून गेल्या, त्यावर सह्या अंगुठे झाल्या आणि ते कळल्यावर भांडण झाली, त्यांना मात्र सवलत झाली, त्यांना मात्र सवलत झाली.
वा.
आशाने देश हा सुधारेल कसा?
हं.
आशाने देश हा सुधारेल कसा? सामान्य वर्ग झाला वेडा पिसा. आशाने देश हा सुधारेल कसा? सामान्य वर्ग हा झाला वेडा पिसा.
सामान्य वर्ग झाला वेडा पिसा.
त्यांनी सारी गफलत केली आणि विचार करण्याची ही वेळ आली आणि त्यांना मात्र सवलत झाली, त्यांना मात्र सवलत झाली, त्यांना मात्र सवलत झाली.
हं. वा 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 नाना, बढिया बढिया.
कृपया सर्वांना विनंती आहे की वेळ होतोय.